तर मुख्यमंत्री शिंदे यांचा आवडता उमेदवार कोण असा सुद्धा प्रश्न या वेळेस विचारला गेला. जय महाराष्ट्राच्या विशेष मुलाखतीमध्ये मुख्यमंत्री शिंदेंना हा प्रश्न विचारला गेला. तर यावर मुख्यमंत्री Eknath Shinde काय म्हणाले तेही पाहूयात.
तुम्ही स्वतःला कार्यकर्ता म्हणवता, ठाण्यातलं तुमचं तिकीट हे तुम्ही एका कार्यकर्त्याला दिलंय असं सांगत आहात, पण माझा प्रश्न एका माहितीवर आधारित आहे आणि मी त्या आधारे तुम्हाला विचारू इच्छितो की ठाण्यातलं तिकीट वाटप हे तुमच्या मनातलं नाव होतं का?
ठाण्यातले कार्यकर्ता दिले ना, नरेश मुस्किया किती वर्षापासून काम करतोय, तो शाखा प्रमुख होता, नगरसेवक होता, जिल्हा प्रमुख झाला, तो महापौर होता. मग एक कार्यकर्त्याला आपण तिकीट दिलं ना, त्याच्यामध्ये काय चूक आहे?
पण याच्यामुळे नाराजी आली आहे, राजीनामे झाले, गेल्या 2 दिवसात आपण पाहिलं बऱ्यापैकी कुरबुरी झाल्या.
आणि याच्यापूर्वी कुठले कोणाचे राजीनामे झालं? आज गणेश नाईक, संजीव नाईक, संदीप नाईक सगळे फॉर्म भरायला होते.
जी बर.
ठीक आहे, जोपर्यंत तिकीट मिळत नाही तोपर्यंत लोकांची इच्छा असते, अपेक्षा असते. शिवसेनेमध्ये देखील इच्छुक होते, इच्छा बाळगणं गैर नाही. तसं नाईक साहेबांनी देखील इच्छा व्यक्त केली होती, इच्छा व्यक्त करणं गैर नाही. आणि महायुतीने निर्णय घेतल्यानंतर ते स्वतः आज फॉर्म भरायला आले, मी त्यांचं स्वागत केलं, त्यांना धन्यवाद दिले. आणि तोही माणूस मोठ्या मनाचा आहे.